आणि आज तानवडे साहेबांनी दाखवून दिलंय, ट्वेंटी ट्वेंटी म्हणजे भजन नाही, पारंपरिकच भजन झाला पाहिजे. पंचपदी बोलतात त्याला. गण भजन रूपावळी अभंग आणि गवळण झाली तरच तो भजन, नाहीतर सगळा ते भोजन. हा आता सगळा ऑर्केस्ट्रा आणलेला आहे भजनामध्ये. आणि आता बघा, एखादं गाणं म्हणायचं तिथे पाच सहा भावगीतं टाकायची, कुठे लोकगीतं टाकायची आणि ती भजन वाढवायचा, नाहीतर त्याच टायमिंग मध्ये भजन होतो आणि सर्व गाणी होणार, पण ते लोकांनी ठेवलं नाही. ते आज या तानवडे साहेबांनी खरोखर दाखवा दाखवून दिलेलं आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जावे. आणि आमच्या बुवांनी बुवांनी सांगितलं बरं सगळ्या बुवांचं, पण खरोखरच पाटील बुवा, पांचाळ बुवा आणि कदम बुवा ह्या लोकांनी जी भजनं केली ती भजनं आणि तो आदर आजच्या शिष्याने कोणी ठेवलेलाच नाही. म्हणून आज सगळे शेपारलेत बुवा, नाही का? ऑर्केस्ट्रा भजनात होण्याचं कारण काय? बापाचा जर मुलगा ऐकत नसेल तर तसंच चालणार ना. म्हणून ह्या काही गोष्टी शिष्य गुरुने शिष्यांना घातल्या पाहिजे. आता ते त्रिकुट गेल्यामुळे हे सगळं सुखात सुटलेले आहेत, बाकी काय नाही. भजनाला सुरुवात करतोय. आ थोडक्यात पण बघा, प्रार्थनेमध्ये बुवाने काय केलं ते बघा. पाटील बुवानी संतांचा संग्रह
संतांचा संग्रह
गातो मी प्रथम,
गातो मी प्रथम,
तया सर्वांना
तया सर्वांना
माझे नमन.
माझे नमन.
पंढरपूर किल्ला
पंढरपूर जिल्हा
त्यात विठू राजा झाला,
त्यात विठू राजा झाला,
रुक्मिणी राणी
रुक्मिणी राणी
उभी बाजूला.
उभी बाजूला,
पुंडलिक प्रधान
पुंडलिक प्रधान
त्याने विठ्ठलाशी केले शासन,
त्याने विठ्ठलासी केले शासन.
युग अठ्ठावीस
युगे वीस
उभा विटेवर
उभा विटेवर.
सेनापती ज्ञानेश्वर
सेनापती ज्ञानेश्वर
त्याने चांग देवाशी केले गार
त्याने चांग देवासी केले गार.
चालविली भिंत
चालविली भिंत
निराधार
निराधार.
द्वारपाल चोखा
द्वारपाल चोखा
कारभार पाये निगा
कारभार पाये निका.
कीर्तनी रंगला
कीर्तनी रंगला
संत तुका.
संत तुका.
विठुराया विठूचा शिंपी नामा
विठूचा शिंपी नामा
न्हावी सेना
नावी सेना
दळण दळीतसे
दळण दळितसे
बाई जना.
बाई जना.
मडकी घडवी गोरा कुंभार
मडकी घडवी गोरा कुंभार.
मडकी घडवी गोरा कुंभार
मडकी घडवी गोरा कुंभार.
सोने घडवी नर हरी सोनार
सोने घडवी नर हरी सोनार.
सोने घडवी नर हरी सोनार
सोने घडवी नर हरी सोनार.
जोडे विनीतसे
जोडे विनितसे
जोडे विनीतसे
जोडे विनितसे
रोहिदास चांभार.
रोहिदास चांभार.
निवृत्ती सोपान मुक्ताई
निवृत्ती सोपान मुक्ताई.
निवृत्ती सोपान मुक्ताई
निवृत्ती सोपान मुक्ताई.
निंबाई गोणाई सोयराबाई
निंबाई गोणाई सोयराबाई.
निंबाई गोणाई सोयराबाई
निंबाई गोणाई सोयराबाई.
भक्तांची दासी
भक्तांची दासी
सखुबाई.
सखुबाई.
विठुरायाला पाण्यास
विठुरायाला पाण्यात
विठुरायाला पाण्यास
विठुरायाला पाण्यात
जशी भूक होती संतांस
कशी भूक होती संतास.
जशी भूक होती संतांस
कशी भूक होती संतास.
तशी भूक लागली
तशी भूक लागली
तशी भूक लागली
तशी भूक लागली.
कमल सुदास.
कमल सुदास.
पुंडलिक वरदे
वरदे वरदे
हरी
हरी हरी हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम पंढरीनाथ
भगवान की जय.
श्री गुरुदेव
महाराज की जय.
श्री सद्गुरु स्वामी समर्थ
महाराज की जय.
वक्रतुंड गणपती गजानन
महाराज की जय.
बजरंग महापुरुष श्री सिद्धेश्वर ज्ञानेश्वर श्री कुणकेश्वर श्री गांगेश्वर श्री रवणाथ
बली महाराज की जय. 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 महाराज की जय.
हर हर. श्री महालक्ष्मी हिंदुदेवी आई भावका देवी आई भराडी आई कुलस्वामिनी आई भैरी भवानी आई भगवती छत्रपती शिवाजी
माते की जय. माते माते की जय. माते माते की जय. माते माते की जय. महाराज की जय.
कृपराजित गुरुवर्य विलास पाटील
बुवा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री सद्गुरु स्वामी समर्थ.
महाराज की जय.